आज खूप लेट असा मॉर्निंग वॉक मी चालू केलेला आहे. संडे आहे, 8:45 वाजले आणि ऊन खूप कडक आहे, तर मॉर्निंग वॉक करते. आता मी फायनली गार्डनमध्ये राऊंड मारायला आलेली आहे, कारण रस्त्यावर खूप जास्त ऊन लागतं आणि गार्डनमध्ये जरा चांगलं थंडावाही वाटतो. परंतु काय इथे ना सर्व क्लिनिंगचं काम चालू असतं, ते झाडू वगैरे मारतात, डस्ट खूप उडते, मला दाखवते. म्हणून मी जास्त करून बाहेरच राऊंड मारते. इथे त्यांची क्लिनिंग वगैरे चालू आहे. बघा, असं सर्व क्लिनिंगचं काम चालू असतं, त्यामुळे डस्ट खूप उडते आणि ह्यालाही डिस्टर्बन्स येतात चालायला, म्हणून मी बाहेर जाऊन राऊंड. आता सकाळची बऱ्यापैकी कामं झालेली आहेत सर्व आणि पर्व आणि भारवीसाठी सूप बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी तिळी जी असते त्याचं सूप बनवायचं आहे, तर ते बॉईल करत ठेवलेलं आहे. पर्व आता आंघोळ करतोय, तर तुम्हाला दाखवते ते. तिथे मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये, अगदी थोडंसं, कारण कमीच आहे. त्याच्यात हे लसूण टाकूया. लसूण थोडंसं परतून घेतल्यानंतर डायरेक्ट आपण ते हे मी बघा, ते जे आपण शिजवलेली होती तिळी, ती मिक्सरला अशी ग्राइंड केलेली आहे. ह्याच्यात हळद, मीठ आणि जिरा पावडर टाकलं आहे आणि हे असं उकळत ठेवलेलं आहे. चांगली अशी उकळी झाली, उकळी आली हे आपलं हे बघा, पूर्ण पेस्ट नाही केलेली, थोडंसं, कारण हे जे पीस असतात हे पर्वला खूप आवडतात, त्याच्यामुळे हे असं ठेवलेलं आहे. आणि ह्याला चांगली उकळी झाली का आपला सूप, तिळीचं सूप मस्त असा रेडी झाला. बघा, हे तिळी आहे, ती बॉईल करत मी अशी ठेवलेली आहे. बॉईल झाल्यानंतर सूप जेव्हा बनवेल ते दाखवते. हे ग्रेप्स आणलेत, हे ग्रेप्स धुवून पाण्यात टाकते थोडे आणि त्याच्याचबरोबर त्याच्यामध्ये टाकते मीठ. इथे दुपारच्या जेवणामध्ये मी बनवायला लावले एग राईस. इथे कांदा मसाल्यामध्ये पूर्ण फ्राय करून घेतलेला आहे. हा एग आहे, हा एग आपण फ्राय केलेला आहे. एग राईस बनवते फटाफट. आणि हा आता संध्याकाळ झालेली आहे, 4:30 4:45 वाजलेले आहेत आणि आम्ही पाणीपुरी मस्त खातोय, पाणीपुरी एन्जॉय करतोय. आणि त्याच्यानंतर मी तुमच्याशी बोलते थोडंसं, तुम्हाला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे जे आमच्या सोसायटीमध्ये प्रोग्राम आहे त्याच्याबद्दल, आणि तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि पर्व माझ्यासाठी बनवतोय ही पाणीपुरी. हे बघा, आमच्याकडे आलाय पाणीपुरी भैया.
Thank you. तर मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आता आमच्या ऑफिसमध्ये नाही, सोसायटीमध्ये आहे Fun fair जे भरलेलं आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते. चला आता आपण जाऊया Fun fair आलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. हो हो, Fun फेअरमध्ये काय काय शॉप्स वगैरे आहेत आणि आमच्या सोसायटीचंच आहे, तुम्हाला दाखवते सर्व.
बाबू काय काय काय
तर इथे सर्व असे शॉप लागलेले आहेत. तुम्हाला मी थोडे थोडे शॉप दाखवते कसले कसले आहेत ते. खायचे. अरे हो बाबा, हा आणि परवाने इथे ही उडनची अशी गाडी घेतलेली आहे. आता इथे मोहितो वगैरे तुम्हाला मिळेल. स्नॅक्स कॉर्नर आहे इकडे. मोहितो बर्गर वगैरे आहेत. परत इथे चाट आहे, त्याचबरोबर इथे कॉर्न्स वगैरे आहेत आणि बाकीचे सर्व कपडे वगैरे इथे आहेत. इथे एक दुपट्टे वगैरे आहेत.
मार दिया.
दिखा दो कलर बना.
ये छोटा है बट पैकेट टाइप है, ऐसा पहनते हो.
तिथे कॉक्रोचचं औषध आहे.
मम्मा चलो ना.
इथे बांधणीच्या वगैरे साड्याही अवेलेबल आहेत. तो त्या आईचा आहे. बाबू, तर तुम्ही बघितलं ते Fun fair असं थोडंसं भरवलेलं, तर तिथे आम्ही जाऊन आलो. भरून एक टॉप घेतलेला आहे आणि परवाने एक टॉईज घेतलेला आहे. सोसायटीनेच आमच्या भरवलेलं होतं असं हे थोडं छोटंसं Fun fair तुमच्यासोबत शेअर केलं.